Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू तालुक्यातील हदगाव पावडे येथील एका 19 वर्षीय तरुणाचे ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये अडकल्याने निधन झाल्याची घटना 10 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता हदगाव पावडे येथील शेतगट क्रमांक 144मध्ये घडली. या प्रकरणी बुधवार 11 जून रोजी दुपारी 1:30 वाजता ट्रॅक्टरचा चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हदगाव पावडे येथे शेतगट क्रमांक 144मध्ये कुणाल राजाभाऊ आनंदे यांच्या शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटरने शेतीची मशागतीचे काम सुरू होते. मयत आपल्या अन्य तीन सहकाऱ्यासोबत शेतात आला होता. शेतात मशागत करणाऱ्या या ट्रॅक्टरवर हनुमान पावडे बसला होता. तेव्हा कुणाल आनंदे यांनी ट्रॅक्टर निष्काळजीपणे चालविल्याने हनुमान लक्ष्मण पावडे वय 19 वर्ष हा चालू ट्रॅक्टरवरून खाली पडून रोटरमध्ये अडकल्याने गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवार 10 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली. गंभीर जखमी हनुमान पावडे यास रुग्णालयात सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. प्रकृती खूपच गंभीर असल्याने तात्काळ रेफर करण्यात आले असता वाटेतच हनुमान पावडे याचे निधन झाले. प्रेत रुग्णालयात आणल्यानंतर त्याच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. बुधवार सायंकाळी 5 वाजता त्याच्या पार्थिवावर हदगाव पावडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. मयताचा चुलत भाऊ सचिन नारायण पावडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 283/2025, कलम 106 भारतीय न्यायसंहिता अन्वये कुणाल राजाभाऊ आनंदे, राहणार पावडे हदगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दरम्यान मयत हनुमान पावडे यांच्या पश्चात आई, एक लहान भाऊ, एक विवाहित बहीण असा परिवार आहे. Mahalakshmi plywood and hardware, Pathri road, Selu. सर्व प्रकारचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. Narayani matching centre, Mondha, Selu.